येवला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून येवल्यात बोर्ड बॅनरवर खर्च न करता सामाजिक उपक्रम राबवत शरद पवार यांचा वाढदिवस साजरा. शरद पवार यांचा वाढदिवस निमित्तानं येवल्यात मूकबधीर विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट येवला शहर यांच्या वतीने स- पक्षाचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्या पंच्याऐंशीव्या वाढदिवस निमित्तानं येवल्यातील मायबोली निवासी विद्यालयातील मूकबधीर विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलं. याप्रसंगी विद्यार्थ्यांना स्नेहभोजन देखील देण्यात आलं. याप्रसंगी या मूकबधीर विद्यार्थ्यांनी साईन लँग्वेजमध्ये शरद पवारांना शुभेच्छा दिल्या. डी एस फोर मराठी न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
आज या ठिकाणी आदरणीय देशाचे नेते पवारसाहेब यांच्या पंच्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त आज येवला शहरातील कर्णबधीर विद्यार्थ्यांसमवेत आज आम्ही समता प्रतिष्ठानच्या शाळेमध्ये अ, साहेबांचा वाढदिवस साजरा करत आहोत. खरं तर आज साहेबांचा दीर्घ आयुष्यासाठी हा वाढदिवस या ठिकाणी साजरा कर करत असताना बोर्डवर किंवा इतर कोणत्याही गोष्टीवर खर्च न करता आज या विद्यार्थ्यांना आम्ही शाळेच्या त्यांचं जे साहित्य आहे त्यांच्या किटचं वाटप या ठिकाणी आम्ही अ, करण्याचा निर्णय घेतला. आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी घेतला. शहरातील पदाधिकारी असतील, योगेश भाऊ असतील, सोपे आणि वाढदिवस करण्याचा निर्णय घेतला आणि या सर्वांच्या शुभेच्छा या साहेबांच्या दीर्घायुष्यासाठी लाभल्या पाहिजे अशी मनोकामना केली आणि त्यांना आपल्यातर्फे आपलं सर्व येवलेकरांच्या वतीने, आमच्या सर्व येवले शहराच्या वतीने, पक्षाच्या वतीने खूप साऱ्या शुभेच्छा देतो.